नाशिक शहरातील क्राईम ब्रँच युनिट क्रमांक दोनने एक मोठी कारवाई करत उपनगर परिसरातील फरार आरोपीला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित आरोपीवर शासकीय जमिनीवर बेकायदेशीर बांधकाम, शासकीय वेबसाईट हॅक करून कामामध्ये अडथळा निर्माण करणे तसेच बनावट वेबसाईटच्या माध्यमातून शासकीय कामामध्ये हस्तक्षेप करण्याचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. या आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीची ओळख लष्कर परिसरामध्ये राहणाऱ्या सुफियान जाकीर शेख, वयवर्ष एकवीस अशी झाली असून त्याला क्राईम ब्रँच युनिटनं तांत्रिक माहिती आणि गुप्त खबऱ्यांच्या मदतीनं उपनगरातून अटक केली आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त लफनी मिटके आणि सहाय्यक आयुक्त श्री लफनी धाकड यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक गमेवार राठोड यांच्या नेतृत्वात पार पडली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.